सर्व प्रेक्षक वर्गांना सप्रेम नमस्कार. आज आपण आलेलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनमध्ये. चला तर पाहूया बीडच्या रेल्वे स्टेशनच्या कामाची काय प्रगती आहे ते. आणि ही एक डिझाईन आहे या बीडच्या रेल्वे स्टेशनमध्ये. किती मनमोहक डिझाईन बनवलेली आहे फरशीची. आणि हे बसण्यासाठी अशा प्रकारचे टेके निर्माण करण्यात आलेले आहेत. सुंदर असे बीडच्या रेल्वे स्टेशनचं चित्र आहे. आणि या रेल्वे स्टेशनला पाहण्यासाठी अनेक बीडकर गर्दी करताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहत आहात बासरीचा आनंद आपण घेत आहात. बासरी वाजवणारे काका आहेत या ठिकाणी एक. हे दोन समोर जे व्यक्ती फिरत आहेत हे त्याच ठिकाणावरून आपल्याला बीड रेल्वे मध्ये एंट्री करायची आहे. एंट्री पॉइंट रेल्वेमध्ये चढण्याचा मार्ग आहे तो. बीड रेल्वेच्या कामानं आता गती पकडलेली आहे चांगल्यापैकी. आणि हा जो ट्रॅक दिसत आहे या ट्रॅकला व्यवस्थित करण्यासाठी पाचरा देण्यासाठी हे खड्डे आपल्याला दिसत आहेत छोटे छोटे. या खड्ड्यामधून पाचरा भरण्याचं काम केलं जातं या स्लीपरला. आणि त्याची लेवल बनवण्यासाठी त्यांच्याकडे जॅक्स आहे, त्या जॅक्सनं उचलून त्याच्यामध्ये पाचरा देऊन सर्वांची लेवल केलेली आहे. संपूर्ण काम 17 सप्टेंबर पर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. बघूया काय होत आहे ते. दोन ट्रॅक ऑलरेडी तयार झालेले आहेत आणि हा तिसरा ट्रॅक बनवण्यासाठी हे जे काय खड्डा आहे आपल्याला दिसत आहे, हा खड्डा भरून घेण्याचं काम सुरू आहे. आणि ह्या ज्या पटऱ्या येऊन पडलेल्या आहेत या तिसऱ्या ट्रॅकच्या, आणि हा खड्डा भरून घेऊन या ठिकाणी तिसरा ट्रॅक तयार होणार आहे. मित्रांनो, हे लाईटचं काम आणि हा जो परिसर आहे या परिसराचं काम आता चालू आहे बऱ्यापैकी. म्हणजेच या परिसराच्या कामाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. हे जे वायर दिसत आहे ना आपल्याला, हे या ठिकाणी ही नाली खांदून त्याच्यामध्ये वायर टाकून हे लाइटिंगचं काम चालू आहे सध्या.
या नालीमध्ये हे वायर अंथरलेलं आहे आणि वायरिंगचं काम या ठिकाणी चालू आहे.
मी म्हणते.
मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मी म्हणते. मी म्हणते तुम्ही करा. आम्ही कमेंट करा.
हा जो परिसर दिसत आहे या कामाला थोडा उशीर नक्कीच लागणार आहे, कारण हा परिसर अजून भरपूर प्रमाणामध्ये डेव्हलप करण्याचा राहिलेला आहे.
लाईक करा.
हे वायरिंगचं काम सध्या सुरू आहे आणि 17 सप्टेंबरच्या नंतर या परिसराचं काम चालू राहणारच आहे. संपूर्ण काम 17 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार नाही, परंतु बऱ्याच अंशी हे काम पूर्ण होऊ शकतं. उद्घाटनासाठी जितकं आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणात काम तर होणारच आहे. मित्रांनो, विविध प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी कामाला गती देण्यासाठी वापरण्यात येत आहेत. अनेक मशनी आहेत, JCB आहेत, पोकलेन आहेत, टिपर आहेत, ट्रॅक्टर आहेत, लेवलचे ट्रॅक्टर आहेत. आणि ह्या ठिकाणी जे काही ट्रॅक्टर दिसत आहेत ते 17 सप्टेंबर या दिवशी जे काही जनता येणार आहे, या ठिकाणी पब्लिक येणार आहे उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी, त्यांना बसण्याची व्यवस्था व्हावी म्हणून या ठिकाणी लेवल करण्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यासाठीच हे ट्रॅक्टर या ठिकाणच्या जे काय घाणगुण आहे ती साफ करण्याचा हा एक प्रयत्न आहे. हा बीड रेल्वेचा टोल फ्री नंबर, कुठल्याही रेल्वेचा. या काळ्या पाईप्स कशासाठी आहेत ते नक्की सांगू शकत नाही, पण त्या देखील मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येऊन पडलेल्या आहेत. लाल पाईप्स, काळ्या पाईप्स, वायर, हे जनरेटर कामासाठी त्यांना लागतं त्याच्यासाठी.
फार मोठ्या प्रमाणावर रेल्वेचं साहित्य या ठिकाणी येऊन पडलेलं आहे. आणि हे वृक्ष, हे वडाचे झाड, वडाचे रोपटे आहेत हे. आणि हे शेजारी जे आहे ते पिंपळाचे वृक्ष आहे. या वृक्षांची लागवड आता दाखवलेल्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे हा एरिया अजून डेव्हलप झालेला नाही पूर्णपणे. अगदी सुंदर अशी बीड रेल्वेची ही इमारत 17 सप्टेंबरची वाट पाहत आहे. गॅस वेल्डिंगद्वारे वर्कर काम करत आहेत आणि एक छोटासा तुकडा हा खडीकरणाचा राहिला होता, म्हणून या ठिकाणी ही JCB machine त्याला साफ करत आहे. आणि हे दोन्ही साईडचे वृक्ष लागवड आपण पाहू शकता. समोरचा पोकलेन आहे तो एक तुकडा राहिला होता, तो तुकड्याला साफ करत आहे आणि त्या ठिकाणी खडीकरण केलं जाणार आहे. आणि हे ट्रॅक्टर जी मगा थोड्या वेळापूर्वी मी आपणास दाखवले होते की या ठिकाणी बीड रेल्वेच्या उद्घाटनासाठी येणारी पब्लिक त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणचा कचरा काढण्याचं काम करत आहे. घाणगुण काढून साफसफाई या ठिकाणी केली जात आहे. स्वच्छ सुंदर हिरवगार बीड रेल्वेचा हा परिसर. आणि हे जे खड्डे दिसत आहेत, वरचा रोड आणि खालचा रोड, याच्यामध्ये या खड्ड्यामध्ये अँगल सरवले जाणार आहेत आणि या अँगलला हे खोकं लावून त्याच्यामध्ये सिमेंट भरून ते अँगल पॅक केले जाणार आहेत. या खड्ड्यामध्ये अँगल टाकून प्रत्येक अँगलला एक खोकं, अशा प्रकारचं हे खोकं, त्याच्यात अँगल टाकून त्या अँगलला सिमेंट लावलं जाणार आहे. सिमेंटने खोकं भरून घेतलं जाणार आहे. आणि हा जो परिसर दिसत आहे, ज्या ठिकाणी सध्या हे पोकलेन कामासाठी येत आहे, तर याच परिसरामध्ये हे पिंपळाचे आणि वडांच्या झाडांची लागवड करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणचं काम अजून पूर्णपणे झालेलं नाही, ते प्रगतीपथावर आहे, चालू आहे. त्याच्यामुळे हे वडांचे आणि पिंपळांचे झाडं सध्या त्यांची लागवड करण्यात आलेली नाही. लवकरच हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर या वृक्षांची लागवड या परिसरामध्ये केली जाणार आहे.
आणि याच JCB मशीनद्वारे हे पाईप्स, लोखंडी पाईप या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत.
मित्रांनो, आता वेळ झालेली आहे व्हिडिओमध्ये येथेच थांबण्याची. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तर मग भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, गुड बाय मित्रांनो.